महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती तर अनेक ठिकाणी शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. लातूर, बीड, धाराशिव, पुणे, सातारा, कोल्हापूर, मुंबई, रायगड, नाशिक अशा अनेक ठिकाणी पावसाने मोठी हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी शेतीचे खूप मोठे नुकसान झाले आहे. पूरजन्य परिस्थिती असलेल्या ठिकाणी मुके जनावरे वाहून जाऊन मृत्युमुखी पडले आहेत. पुढील अठ्ठेचाळीस तासात पुणे, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, नाशिक, सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे, असा हवामान खात्याचा अंदाज आहे. सर्व नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यात आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि नवीन बातम्या सगळ्यात आधी आमच्या चॅनलवरती पहा. अजून चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.